हे बुवा फरतडीकर फरतडे, फरतडवाडी बुध, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांचे आहे. ते तीन ओळ आहेत नैसर्गिक रेतनासाठी, पाहू शकता. हा कुठल्या लाईनचा ओळ आहे बुवा?
तुमचा हे आटपाडीचा जालिंदर चव्हाणचा बैल होता का?
हा हा, जालिंदर चव्हाण. हा,
हा, त्यांच्या बैलाचा बैल आहे.
त्यांच्या बैलाचं का?
आटपाडी खान कान कात्रा सोन्या.
किती जाते आता?
आता संपला.
किती गाय भरवल्या तर तुमच्याकडे आल्यापासून?
माझ्याकडे साधारण 1700-1800 काही भरली.
किती घेताय गाय भरवाय?
1000 रुपये.
1000 रुपये. आणि हा कुठल्या लाईनचा आहे?
तिथं नाही गाव.
चनेगाव, सिद्धापूर लाईन, चनेगाव नायकांच्या वळूचा.
नाही.
हा किती जाते आता?
तो आजचा साधा ते गटप्रभा चॅम्पियन, कंकणवाडी चॅम्पियन दोशात.
याची किती घेता?
1000 रुपये.
1000 रुपये. आणि तो पलीकडचा कोणत्या लाईनचा आहे?
ते माहिती नाही, ते बिळून किती नाचा रथा दिवशी बैल आम्ही आणला.
बेळुंकीतनं. आणि तो पलीकडचा, एकदम पलीकडचा
पलीकडला ते मेटकरीच्या बैलाला बैला सांगू.
कोणते मेटकरी?
आला ते राहुल मेटकरी का काय, त्यांचा पुण्यात बैल विकला. त्याचा बैल तुकाराम जयसिंग जाधव, मुक्काम फडतरवाडी बुध.
तुमचं नाव सांगा पूर्ण. Mobile number?
9923876939.
घरी आणावं लागतंय, घरपोच सेवा देताय?
नाही, घरपोच नाही, आम्ही घरी येईल तेवढीच गाय भरतो.
घरी येईल तो. बुधमध्ये गावात यायचं फरतडवाडीत का?
फडतरवाडी गावात गावात शेतना पहिल्यांदा आंब्याखालीच बैल आपली असते.
पहिल्यांदाच.
हा, पहिलं.
ओके, पाहू शकता बुवांकडे अशा प्रकारचे आहेत. फरतडवाडीमध्ये तुम्हाला एकूण 5 10 वळू भेटतील. स्वप्नील फरतडे यांचे 5, त्यांचे चुलते बुवा फरतडे यांचे 5 वळू. त्याच्यामुळे तुम्हाला एकाच ठिकाणी अनेक लाईनचे वळू सापडतायत. सिद्धापूर खाईन, तिकोडी लाईन, करज कारजाळ, निवर्गी लाईन आणि सुंदर पांढरा खिल्लार आहे, पाहू शकता. जवाहर खिल्लार म्हणतात. चौकाला रुंद आहे, पायाच्या मध्ये अंतर आहे. खूप सुंदर पैदास पडेल मोठ्या मापाची, खूप मोठं माप आहे. आणि टेस्टिकल तर गाई दुधाची आहे आणि दुधाची पैदास पडेल चांगली असं लक्षात येतं, कारण की हे टेस्टिकल जर बारीक असतील तर त्याच्या प्रमाणातच दूध कमी असते गायींना पण आणि त्याच्या वंशावळीला. टेस्टिकलवरून दुधाच्या वंशावळीनं वाटतोय, कारण ह्याची जोपासना चांगली झालेली आहे आणि चांगल्या वंशावळीतून आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवे असतील त्यांनी बुवा यांच्याशी संपर्क साधा.
अशा प्रकारचं हे खिलार प्रदर्शन, त्या खिलार प्रदर्शनासाठी डॉक्टर.